जालन्याच्या सकल मराठा समाजाकडून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाची पाहणी. जालन्यात बारा जुलै रोजी निघणार मराठा समाजाची महा एल्गार आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचं होणार सभेत रूपांतर. जालना पोलीस आणि मराठा समाज बांधवांकडून सभा स्थळाच्या जागेची करण्यात आली पाहणी. जालन्यातल्या सकल मराठा समाजाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाची पाहणी करण्यात आली आहे. जालन्यात बारा जुलै रोजी मराठा समाजाची महा एल्गार आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढण्यात येणार आहे. यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील सहभागी होणार आहेत. शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसरातून रॅलीला सुरुवात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौकात या रॅलीचं सभेत रूपांतर होणार आहे. आज या सभास्थळाची जालना पोलीस आणि मराठा समाज बांधवांकडून पाहणी करण्यात आली आहे. बारा तारखेच्या अनुषंगाने वाहतुकीचं योग्य नियोजन, लहान मुलं, महिलांची सुरक्षा व पोलीस बंदोबस्तासाठी बाहेरून पोलीस मागवण्यात आले असून बारा तारखेची सभा निर्विघ्न पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेत असल्याची प्रतिक्रिया जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. यावेळी शांतता संयोजन रॅलीचे किशोर मरकड यांनी ही रॅली शांततेत होणार असून रॅलीत सहभागी होताना सोने तसेच इतर महागड्या वस्तू व पैसे सोबत आणू नयेत असे आवाहनही मरकड यांनी समाज बांधवांना केलं आहे. यावेळी सदर बाजार पोलीस ठाण्याचे निरीक्षक पंकज जाधव, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, कदीम जालना ठाण्याचे उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, किशोर मरकड, सुनील अर्दड, प्रशांत वाडेकर, जयप्रकाश चव्हाण, अरविंद देशमुख, अशोक पडूळ, बळीराम मोरे, संजय देठे, मनपाचे स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे यांच्यासह मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.
मराठा बांधवांना काय आवाहन करणार आता बारा तारखेला?
अ, मराठा बांधवांना हेच आव्हान असणार आहे की बारा तारखेला श्री मनोजदादा जरांगे पाटील जालना शहरात येत आहे, तर त्यांनी इथं दहा वाजता आपल्याला छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यावरून या शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे. त्यामुळं गावातून निघण्याचं नियोजन अ, निश्चित प्रकारे आपण इथं दहा वाजेपर्यंत कसं पोहोचू या संदर्भात करावं. त्याचबरोबर अ, येताना डबा, छत्री, रेनकोट जे काही असेल, कारण पाऊस जरी असला तर आपली रॅली होणार आहे. त्याचबरोबर रॅली रूट मार्ग जो आहे तर तो अ, सगळ्यांना प- आपण पाठवणार आहोत. जे जे काही पार्किंग पॉईंट ठरलेले आहेत ते पार्किंग पॉईंट देखील तुमच्यापर्यंत या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पो पोच करण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, सगळ्यांनी महत्त्वाचं सूचना म्हणजे अ, सोनं, नाणं किंवा जास्तीचे पैसे आपण खिशात न आणता अत्यंत साध्या पद्धतीने या ठिकाणी यायचं, जेणेकरून अ, कुठलाही अ, अनुचित घटना या ठिकाणी होणार नाही. अत्यंत शांततेत ही रॅली होणार आहे. अ, निश्चित प्रकारे मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाला अ, पुढील आंदोलनाची दिशा, कारण तेरा तारखेला शासनाचा अल्टी अल्टिमेटम आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. ते मार्गदर्शन ऐकेपर्यंत निश्चित प्रकारे आपली ही जी रॅली आहे तर ती चाल रॅली चालणार आहे.
पाटील यांची आता महारॅली वगैरे आहे बारा तारखेला आणि आज आपण काही रूट पाहणी वगैरे केली, कशा पद्धतीने बंदोबस्त राहणार आहे आणि काय पाहणी वगैरे केली आज आपण?
बारा तारखेला शांतता रॅली आहे आरक्षणासंदर्भात, मराठा आरक्षणासंबंधात श्री जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली. आणि तिचा रूट जो आहे छत्रपती संभाजी महाराज पुतळा मोतीबाग ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा मार्ग राहणार आहे. आम्ही संयोजकांबरोबर आज त्या मार्गाची पाहणी केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे करायची आहे त्याबद्दलही आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या जनतेची गैरसोय होऊ नये अशा दृष्टीने पार्किंग आणि रॅलीची सुरुवात आणि शेवट असं निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मार्गावर तीन ते चार ठिकाणी आपण मोबाईल टॉयलेट्स पण ठेवणार आहोत येणाऱ्या महिला आणि जी मंडळी आहेत, पुरुष मंडळी, त्यांच्या सोयीकरता. आणि एकूणच त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे. कालही एक आमची बैठक झाली होती. आज प्रत्यक्षात फील्डवर आम्ही त्याचं मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. अजून या सर्व गोष्टी आहेत प्रायमरी स्तरावर आहेत. आम्ही आज संध्याकाळपर्यंत किंवा हार्डली उद्यापर्यंत या गोष्टी सर्व फायनल करणार आहोत. आणि ही रॅली कुठल्याही प्रकारची गैरसोय न होता, गडबड गोंधळ न होता अगदी शांततेत कशी संपन्न होईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. पोलीस बंदोबस्तही आम्ही जिल्ह्यातून मागवणार आहोत. मोठ्या प्रमाणात आम्ही पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवणार आहोत. त्याचे नियोजन आमचं सुरू आहे स्वतंत्रपणे. वाहतुकीचं नियमन आणि वाहतुकीची व्यवस्थेमधले बदल आणि पार्किंग हा फोकस पॉईंट राहणार आहे आमच्या बंदोबस्ताचा आणि त्या दृष्टीने आमचं नियोजन सुरू आहे. धन्यवाद.